आता आम्ही पोचलेलो आहोत. आज आमचा आहे दुसरा दिवस आणि आता आम्ही पोचलेलो आहोत ओ टी एम जिल्ह्यामध्ये. ओ टी एम जिल्ह्यामधून आम्ही आता केडंगूर या गावामध्ये पोचलेलो आहोत. येथे आम्ही याच्यासाठी आलेलो आहोत की इथे काही महिलांचे बचत गट आहेत. गुड मॉर्निंग मित्र, सगळ्यांना नमस्कार. कसे आहात? आशा करतो की तुम्ही चांगलेच असाल. आज आमचा फिरण्याचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस असल्याकारणाने आम्ही ड्रेस कोड तिकडून आपल्या मानगावरून ठरवूनच आलो होतो की दुसऱ्या दिवशी आपण लुंगी लावायच्या आणि त्या पद्धतीने आम्ही आज चौघांनीही लुंगी लावलेली आहे. आणि ड्रेस नवीनच आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय तेवढं कम्फर्टेबल वाटत नाही, परंतु एक दिवसाची हौस करण्यासाठी म्हणून आम्ही तो लावलेला आहे. तर चला आता आज आम्ही पूर्ण दिवस लुंग्या घालूनच फिरणार आहोत.
हा दादाने अॅनिव्हर्सरी आणि त्याला आपला शुभेच्छा द्या.
Thank you thank you ताई, thank you ताई. आज लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं मला शुभेच्छा देत आहेत.
तो हम कहीं दूसरी जगह पे नहीं आए, एस वी डी हाउस में ही आए हैं. जैसे एस वी डी हाउस में कहीं भी दुनिया में कहीं भी जाते तो लगता है अपना ही घर है. सो यहाँ आने के बाद हमें थोड़ा माहौल बहुत अच्छा लगा है और आपने बहुत अच्छी तरह से व्यवस्था की है हमारी रात को यहाँ रहने के लिए इंतजाम और खाना पीने का. सो ऑल ऑफ सारे फादर को, यहाँ के सारे फादर को और thank देता हूँ और आपके लिए खास करके एक तालियां से उनको धन्यवाद देना चाहता हूँ.
एस वी डी का भाग है और क्या बोलते हैं, एस वी डी का पार्ट है, क्योंकि हम सभी एक ही काम करते हैं ना, इसलिए हम भी बहुत खुश हो गए.
कुटुंब का अंग है.
Thank you, come again. Okay, बहुत धन्यवाद आप सब के लिए.
Thank you.
Thank you so much, thank you so much. Welcome. ये बाइक किसका रे?
Congratulations to you. May the good Lord bless you. May the good Lord bless you. Congratulations, dear Jyoti Naresh. Congratulations to you.
गाणे बोलले ना, आता बाबाला पार्टी हवी.
आता एवढं बोल.
Congratulation, congratulation.
Thank you सगळ्यांना, खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही मला माझ्या लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याप्रमाणे मी सगळ्यांचे आभारी आहे. सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जे एस व्ही डी फॅमिली आहोत त्याच्यामार्फत मला खूप साऱ्या तुमच्याकडून प्रेम मिळत आहे आणि असाच तुमचा प्रेम आमच्या कुटुंबावर, असाच तुमचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर असावा अशी मी अपेक्षा करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
അല്ലല്ല, വേറെ മുത്തച്ഛൻ.
आणि फादर मॅथ्यू, त्याचप्रमाणे आपले ड्रायव्हर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला गाईड करत आहेत आणि खूप काही बघण्यासारखं आपल्याला ते दाखवत आहेत. त्यापद त्याबद्दल मी फादर मॅथ्यूंचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. आणि आपल्याला असं एकदम सेफली, एकदम चांगलं, म्हणजे आपल्याला कुठलाही अडचण येणार नाही किंवा आपल्याला एकदम
चांगल्या रस्त्यात घेऊन जात आहे.
सुखरूपपणे पोहोचवण्याचं जे काम करतायत ते आपले ड्रायव्हर, त्यांचे सुद्धा पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार. सगळ्यांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपल्या ड्रायव्हरसाठी. मराठीत समजलंच नाही. जहाँ भी जाते हैं एकदम सेफली ड्राइव करते हैं और उनके ऊपर हम सबकी जिंदगी जो निर्भर है. अगर उन्होंने अच्छी ड्राइविंग नहीं की तो हम हम सबकी जान भी जा सकती है. तो हम आपको धन्यवाद देना चाहते हैं क्योंकि आप हमें सेफली हर जगह पे सेफली, बहुत सेफली पहुंचाते हैं. इसलिए हम आपको हमारी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं और जोरदार एक बार हमारे ड्राइवर के लिए ताली हो जाए. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत. आज आमचा आहे दुसरा दिवस आणि आता आम्ही पोचलेलो आहोत ओटीएम जिल्ह्यामध्ये. ओटीएम जिल्ह्यामधून आम्ही आता केडंगूर या गावामध्ये पोचलेलो आहोत. येथे आम्ही याच्यासाठी आलेलो आहोत की इथे काही महिलांचे बचत गट आहेत आणि त्या बचत गटामार्फत मोठ्या प्रमाणामध्ये ते लागवड करत आहेत, कल्टिवेशन लागवड करत आहेत. ती वेगवेगळ्या प्रकारची आहे, तेच पाहण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत. येथे आम्ही पाहणार त्याचप्रमाणे आपल्या माणगाव तालुक्यामध्ये, म्हसळा तालुक्यामध्ये, श्रीवर्धन तालुक्यामध्ये, महाड, रोहा इथे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आपण कशा प्रकारे अजून आपण शेतीच्या व्यवसायामध्ये प्रगत करू शकतो, हाच आमचा उद्देश आहे आणि त्याच्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. तर व्हिडिओ पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. चला तर पुढे जाऊया. चवळी,
ये चवली है, सब्जी का चवली, वो जो क्या रताली क्या बोलते हैं, शोर टपियोका,
सब्जी का टॉपिक
शेवरकंद ना,
सेवरकंद, सेवरकंद, सेवरकंद आणि कारली आणि केळी.
हाँ, आगे पण है. ये एक गट का है महिलाओं का, पांच जन, पांच जन का है.
पांच
ഇവിടെ വന്ന് നമുക്ക് ഇക്കോ ഷോപ്പ് ഉണ്ട്, ഇക്കോ ഷോപ്പ്.
वो कृषि भवन की तरफ से इको शॉप बोल के है, वहाँ पे जाके लोग बेचते हैं.
वो खुद का है, खुद का दिया हुआ है जैसा है.
ആ, ആ, സ്വന്തമാണോ?
ആ, സ്വന്തം.
ഇക്കോ അത് നമ്മ- അതായത് നമ്മുടെ അഗ്രികൾച്ചർ ഓഫീസല്ലേ?
जमीन वो ये लिया, जिससे लिया क्या करार बना के?
भाड़े तत्वावर.
एक साल के लिए बनाते, तो साल भर वो करते रहते हैं.
ഇതുപോലെ ന- നമുക്ക് നൂ- അറുപത്തെട്ട്
ये जो किया है वो कौन कौन है?
हाँ हाँ
ജെ എൽ ജിക്ക്
कौन कौन महिला है बनाने वाले?
ऐसा सिक्सटी एट अड़सठ ग्रुप है.
एस जी, हाँ, तो उसका एक फेडरेशन रहेगा.
This is
हाँ, नहीं, वो पंचायत लेवल पे, एक ही पंचायत का, एक पंचायत का अड़सठ।
एक ही पंचायत में रहेगा, लेकिन उसका फेडरेशन रहेगा ना?
नहीं, फेडरेशन नहीं है.
फेडरेशन नहीं.
ये पंचायत तरफ से.
पंचायत तरफ से सिक्सटी एट.
हाँ हाँ, पंचायत का ग्रुप है. पंचायत का ये जो ये प्रेसिडेंट है, पंचायत तरफ से ये प्रेसिडेंट है और उसका सेक्रेटरी भी है. वो पंचायत लेवल पे अलग एक ग्रुप है और उसके ये लोग सैंक्शन करते हैं जो लोन वगैरह मांगते हैं.
एस को देना है.
हाँ,
S H
self help group, हाँ, एस एच सेल्फ हेल्प, वही वही, हाँ, അതവിടെ ഉള്ളതാണ്.
അതുപോലെ ഫിഫ്റ്റി വാർഡ്സ് കിടങ്ങൂർ പഞ്ചായത്തിലും പതിനഞ്ച് വാർഡിലും ഉണ്ട് ഇതേപോലെ.
पंद्रह पंद्रह वार्ड रहते हैं, पंद्रह, हाँ,
एक एक इसमें ग्राम पंचायत.
एक पंचायत एक ग्राम पंचायत.
बरोबर, पंधरा वार्ड म्हणजे पंधरा म्हणजे अं, सोळा सतराची त्यांची ग्रामपंचायत असणार, सतरा मेंबर.
हाँ,
बहुत बडी है मगर है सर भरपूर.
मोठे आहे. पण हे ठिकाण पण मोठं आहे ना? पॅडी नाही करते पॅडी?
हा, म्हणजे ഇവിടെ നെല്ല് നെല്ല്.
ഉണ്ട് ഉണ്ട് ഉണ്ട്.
ആകെ
तट्ट.
Which variety?
ഏത് പറ ഏത് ഏത് ഏതരിയാ? ഏത് നെല്ല? ഏത് നെല്ല്? നെല്ല് ഏതാ? ജയ ജയല്ല
ഇവിടെ ജ- ഇവിടെ ജയ.
ജയ.
जय आपली तर करतो.
ജയല്ല.
हा जय, जाडा जय, अंदाज जय.
असा.
मटर राइस ये लोग खुद करते हैं। और इसका जो कि माइग्रेट माइग्रेंट होता है ना, वो तो पहले माइग्रेट हुआ था तो वापस आया है, तो अभी इधर रहते हैं, तो उनके लिए भी यहाँ पे कुछ लाइवलीहुड के लिए ऐसा भी अप्लाई कर सकते हैं.
पहा, हे लोक आहेत ते स्थलांतर होऊन जायचे आणि इथून ते सिंगापूरला स्थलांतर व्हायचे आणि स्थलांतर होऊन गेल्यामुळे तिथे ते काहीतरी मशनीचे पार्ट वगैरे बनवायचे. परंतु आता त्यांनी काय केलेलं आहे, अ, इथे येऊन बचत गट बनवले महिलांचे, पुरुषांचे, आणि त्या बचत गटांच्या मार्फत आता ही मोठ्या प्रमाणामध्ये ते लागवड करत आहेत आणि त्यांना खूप प्रमाणामध्ये फायदा होत आहे.
मस्तच आहेत रे. तो आला नाही तिकडे वरती.
जायफळ.
एक वेगळा अनुभव.
आम्ही आता जायफळ खात आहोत आणि जायफळ परत वापस दुसरा. आणि या जायफळचा डाग जर आपल्या शर्टावर पडला तर तो डाग जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि चव तर एकदमच खाईन.
आपल्या इथे किती आहेत होते तिथं?
मनीषा ताई खाऊन बघा जरा कसं आहे. मीठ घ्या, मीठ घ्या. हम्म. ही बिल्डिंग ग्रामपंचायतीची आहे आणि ग्रामपंचायतीकडून त्यांना फुकट म्हणजे भाडा वगैरे काय घेत नाही, त्यांनी फक्त व्यवसाय करण्यासाठी त्यांना दिलेले आहे. आणि यांचा करार झालेला आहे, जोपर्यंत त्यांचा व्यवसाय चालू आहे तोपर्यंत त्यांना या बिल्डिंगचा भाडा द्यायचा नाही आहे.
कुटुंबश्री के बारे में सुना है ना, तो वो अलग अलग कुटुंबश्री में अलग अलग गट में जो ये सिलाई का काम करते हैं ना, तो वहाँ से जो सिलाई काम करने के लिए जो जिसको पसंद है तो वैसा वाला लोग एक साथ जुड़ते हैं, एक साथ जुड़ के उनका जो कोऑपरेटिव क्या बोलते हैं,
एक साथ जुड़ते हैं, सहकार सोसायटी,
सहकार सोसाइटी बनाते हैं. तो फिर उसके अंदर ये तो जब शुरुआत किया था यहाँ पे बीस महिलाएं जुड़े थे, मतलब वो सब अलग अलग गट का भाग है वो गट.
तर मित्रांनो पाहिलंच असेल तुम्ही, इथे त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये फक्त मास्क शिवण्यासाठी हा व्यवसाय चालू केलेला आणि आता त्यांचा व्यवसाय खूप पुढे गेलेला आहे. आता करोडोच्या संख्येमध्ये त्यांचं उत्पन्न आहे. तर असंच आपल्याला सुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या वेगवेगळ्या भागांमध्ये, आपल्या वेगवेगळ्या गावांमध्ये सुद्धा आपण छोट्यापासून चालू करून मोठ्यापर्यंत पोचू शकतो आणि हा खरोखर आपल्याला प्रेरणादायी असा एक प्रसंग आहे.
तर मित्रांनो, हा जो घर दिसतोय पाठीमागे, हा केरळमध्ये अशा पद्धतीचे घरं बनवतात. परंतु आता सध्या तरी आर सी सीचा जमाना असल्याकारणाने हे सगळं चालू आहे. पण त्यांची खरी संस्कृतीची घरं बघायला गेलो तर याच पद्धतीने होती आणि असतात. आज आम्ही इथे पाहिलेले आहे एक मोठी दुधाची फॅक्टरी आहे, म्हणजे दूध प्रोसेस कसं होतं, त्याच्यानंतर हे दूध कुठून आणलं जातं, तर वेगवेगळ्या इथल्या गावांमधून शेतकऱ्यांकडून हा दूध आणला जातो आणि दूध आणल्याच्या नंतर मग त्याची इथे प्रोसेस केली जाते आणि प्रोसेस करून नंतर मग जे काय त्यांची कंपनीमध्ये प्रोसेस असते ती सगळी होते. त्याच्यानंतर पॅकिंग करून मग ती विक्री केली जाते. त्याच पद्धतीने इथे त्यांची एक मधाची कंपनीसुद्धा आहे, म्हणजे मध प्रोसेसिंगची सुद्धा कंपनी आहे. सेम प्रोसेस असणार आहे, मधसुद्धा वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडूनच आणलं जातं. त्याचप्रमाणे इथे त्यांची मोठी बेकरीसुद्धा आहे आणि त्या बेकरीमध्ये काय प्रोसेस असते तीसुद्धा आम्ही सगळं पूर्ण इथे आता पाहिलेले आहे. आणि त्याचाच उपयोग आपल्या तिकडे येऊन आपल्या लोकांमध्ये व्यवसायामध्ये कसे आम्हाला करता येईल याच्यासाठीचे सगळे प्रयत्न चालू आहेत.
ये बाजू आप इधर से इधर से लेकर
या पॉईंटचं नाव आहे इल्लावीरा पंचरा. अजून वरती जायचं आहे ना? आणि आता काय लुंगीत चालाय जमत नाही. <laughs> लुंगी लुंगी चांगली बांधली बघा. <laughs>
आता पोरं आलेत ना, नाही तुम्ही पण या हो.
अरे वा, अखेरकार आपण पोहोचलो. वा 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 वा, एवढा धावून दमून थकून एवढ्या वरती आलो आणि शेवटीला मला हासील झाला तो हा टावर. हा बघा, <laughs> हा टावर शेवटीला हासील झाला मला. हा बघा टावर नाही आणि एक खूप असा चांगला बघण्यासारखा लुक आहे. इथे खूप लोक येत आहेत आणि हा एक चांगला स्पॉट आहे. भरपूर लोक येत आहेत आणि खूप काय बघण्यासारखं आहे. आता जरा मोबाईल कॅमेरा असल्याकारणाने ही अशी क्वालिटी दिसत आहे, पण एकदम जर का आपण खाली खरोखर बघायला गेलो तर त्याचा लुक एकदमच देखण्याजोगा आहे. खूप असा चांगला रस्तासुद्धा आहे, नागमोडीचा रस्ता आहे. आणि या डोंगराच्या पूर्ण खाली आपण जर बघायला गेलो तर चांगला बघण्यासारखा व्ह्यू आहे. जर का तुम्ही कधी केरळला आलात तर या स्पॉटला नक्की तुम्ही भेट द्या. या एरियाचं नाव आहे इलावीरा पुंजरा. इलावीरा पुंजरा.